दुसरीकडे जरांगे पाटलांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती गंभीर आरोप केले. अजय महाराज बारसकरांमागे मुख्यमंत्र्यांचा प्रवक्ता आणि देवेंद्र फडणवीसांचा मोठा नेता असल्याचा गंभीर आरोप जरांगेंनी केलाय. तर मुख्यमंत्र्यांना असं करण्याची गरज काय, असा सवाल शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाटांनी जरांगेंना केलाय.
ही ट्रॅप आहे मुख्यमंत्र्यांच्या प्रवक्त्याचा आणि याच्यात एक बडा नेता आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचा सुद्धा. कारण ज्या कोणची त्या महिलेचा विनयभंग झाला, तिचं मॅटर दाबलं गेलं, ते तुझं उघडं करू नाही तर तू जरांगेच्या विरोधात बोल असं त्याला सांगितलं. आणि ते बच्चू भाऊ संघ येत होता, तो कोण आहे आम्ही त्याला मोजित नाही, गिनित नाही, ते कोण आहे.
मराठा समाज हा आरक्षणासाठी आंदोलन करतोय आणि त्याच्यामध्ये फूट टाकायसाठी करतोय का आपण? मग हे जर सर्वच असंच करायचं असतं, मग हे आरक्षणाचा एवढा खेळ कशाला केला असता? आंदोलनामध्ये फूट टाकणे किंवा आंदोलन चिघळत ठेवणे या पूर्वीचे लोकांचे काम, शरद पवार आणि त्यांचा समूह हेच काम करायचे ना. आणि म्हणून तुम्ही एवढं निश्चित राहा, शिंदे साहेब जे करतील ते डंके की चोट पे करतील. कधी मागे पुढे पाहून किंवा मागून जाऊन काहीतरी वार करायचा हा त्यांचा स्वभाव नाही.